वादळी वाऱ्याचा वडगाव ठाण्याला फटका. वादळी वाऱ्यामुळे छप्परसहित तीनपत्रे उडाली. ठाण्यात जिकडे तिकडे पाणीच पाणी. संगणक कक्षासह आणि महत्त्वाचे कागदपत्रे पाण्यात भिजली. जनतेची सुरक्षा करणारेच असुरक्षिततेच्या छायेत, छप्पर उडाले. यवतमाळ तालुक्यातील वडगाव जंगल येथे गुरुवारी दुपारी वादळी वाऱ्यासह पावसाने दमदार आगमन केले आणि याचा फटका वडगाव जंगल पोलीस स्टेशनला बसला. यात ठाण्याच्या इमारतीचे मोठे नुकसान होत वरील छप्परसह टीन पत्रे उडाली, तर ठाण्याच्या इमारतीच्या आत पाणीच पाणी शिरले. परिणामी सर्व महत्त्वाचे कागदपत्रे पाण्यामध्ये भिजल्या गेले. संगणक आणि CCTV कॅमेरे यांचे सुद्धा नुकसान झाले. ठाण्यात पाण्याचे डबके साचल्याने आणि पोलीस बांधवांची पावसाच्या पाण्यापासून आडोसा घ्यायला एक तारांबळ उडाली. बाजूला असलेले टिनाचे शेड सुद्धा उडाले. सुदैवाने यात कोणतीच जीवितहानी झाली नाही. सदर परिस्थितीची पाहणी करत यवतमाळ पोलीस विभागीय अधिकारी दिनेश बैसाणे, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांनी वडगाव जंगल पोलीस ठाण्याला भेट देत आढावा घेतला. आजच्या परिस्थितीला वडगाव जंगल ठाण्याची इमारत ही ब्रिटिशकालीन असून या इमारतीची वेळ प्रसंगीच मरम्मत केली जाते. दैनिक दिव्य मराठीने मागील काही दिवसाआधी 2 ते 3 वेळा पोलीस बांधवांचा सुरक्षेचा प्रश्न, इमारतीच्या ढासळलेल्या भिंती तसेच येथे इमारतीत सतत निघणारे विषारी साप याविषयी अनेक व्यथा मांडून पोलिसांचे इमारतीच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आणून बातमीतून प्रकाशित केला होता. परंतु प्रशासनाने अजूनपर्यंत या प्रश्नावर डोळेझाक करत कानावर हात झाकून ठेवले आहे. ठाण्याच्या नवीन इमारतीविषयी वडगाव जंगल पोलीस ठाण्यात कार्यरत असणाऱ्या बांधवाविषयी कोणतीही आपुलकीची भावना निर्माण केली नाही आणि ठाण्यात असणाऱ्या पोलीस बांधवांची व्यथा समजून घेतल्या नाही. पोलीस बांधव हा आम जनतेचे सुरक्षक, परंतु तेच हल्ली असुरक्षित छत्र छायेत वावरताना आणि आपले कर्तव्य पार पाडत असताना दिसते आहे. एखाद्या वेळी एखाद्या पोलीस बांधवांचा जीव जाईल तेव्हाच या प्रशासनाला जाग येईल का? तेव्हाच प्रशासन ठोस निर्णय घेईल का? कधी दिल्या जाईल पोलीस बांधवांना सुरक्षतेची हमी, असा प्रश्न पोलीस बांधवांसहित सामान्य व्यक्तीला निर्माण झाला आहे. जिल्हा प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24, aapki awaz.